आपण वेगवेगळ्या प्रकारचे रव्याचे लाडू खाल्ले असतील, मात्र कधी रवा न भाजता तुपाशिवाय आणि पाकाशिवाय लाडू खाल्ले आहेत का? हे लाडू इतर लाडूपेक्षा झटपट तयार होतात, कोणीही सहज बनवू शकतं. आम्ही तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून बिना तुपाचे रव्याचे पांढरे शुभ्र लाडू कसे बनवायचे ते सांगणार आहोत. चला तर मग जाणून घेऊयात रेसिपी.
आज आपण बघणार आहोत वाफवलेल्या रव्याचे लाडू. या लाडवाला तूपही नाही लागत आणि पाकही नाही लागत. अगदी कमी कमी साहित्यात ही रेसिपी बनते. आपण साहित्य बघू. 2 ग्लास पिठी साखर, 2 ग्लास रवा, 2 ग्लास खोबरं किस आणि ड्रायफ्रूट. प्रथम आपण डब्बा घेतला आहे, त्यात आपण 2 ग्लास रवा टाकला आहे. अशा प्रकारचा लंबा डब्बा घ्यायचा, त्यात पाणी जाता कामा नये. कुकरमध्ये पाणी टाकले आहे. मी इथे डब्बा ठेवते आहे. आपण यामध्ये 2 ग्लास रवा वाफवायला ठेवला आहे. आता याला कमीत कमी 15 सिट्ट्या होऊ द्यायच्या. ही प्रोसिजर खूप महत्त्वाची आहे. याला 15 सिट्ट्या द्यायच्या. 15 सिट्ट्या झाल्या की आपला रवा लाडूसाठी तयार होईल. आता आपण हे कुकरमधनं काढून घेतलं आहे. याला कोपरमध्ये काढू. 15 सिट्ट्या झालेल्या आहे. रवा चांगला हाताने फोडून घेऊ. गरम असल्यामुळे थोडं फोडायला त्रास जातो. रव्याला आता भाजण्याची गरज नाही आहे. रवा आपला तयार झालेला आहे. गरम असल्यामुळे त्याला चमच्याने फोडून घ्यायचं. या रेसिपीची एक खासियत आहे, याला तुपामध्ये भाजावं लागत नाही, पाक करावा लागत नाही. कुकरमधनं काढल्यावर याला फोडून घ्यायचं आणि याच्यात सगळं मटेरियल आपलं मिक्स करायचं. यात आता आपण खोबरं किस मिक्स करत आहोत, सोबतच ड्रायफ्रूट टाकत आहोत, पिठी साखर मिक्स करत आहोत. सगळं साहित्य समप्रमाणात घेतलं आहे. आता त्याला चांगला हाताने मिक्स करून घ्यायचं. त्याला खालवर करून चांगलं मिक्स करायचं. अशा प्रकारे आपण याला मिक्स करून घेतलं आहे. आता लाडू बांधायला आपण दुधाचा शिपका मारू आणि लाडू बांधू. यामध्ये काहीही टाकायची गरज नाही, मीठ नाही, तूप नाही, काहीही टाकावं लागत नाही. फक्त दुधाचा शिपका मारून याला बांधावे लागतात. अशा प्रकारे आपण शिपका मारून त्याला मिक्स करून घेऊ. प्रमाणानुसार लागल्या लागल्यानुसार दूध घ्यायचं. लाडू बांधता येईल एवढं दूध टाकायचं. आपलं मिश्रण ओलं झालेलं आहे. अशा प्रकारे लाडू बांधायचा. अतिशय सुंदर लाडू आहेत, पांढरे शुभ्र. तुम्ही पण एकदा ट्राय करा.
तर अशा प्रकारे तुम्ही देखील अगदी कमी साहित्यात कमी वेळेत तयार होणारे हे नव्या पद्धतीचे रव्याचे लाडू नक्की ट्राय करा. Amita Shinde, news 18 local, Wardha.